8 वाजल्यापासून पाऊस चालू झालेला आहे इकडं काक्रंबावाडीमध्ये. आणि या ठिकाणी आपण टाकलेलं कांद्याचं रोप कालच आणि आज रात्रभर पाऊस. सध्या तर पाणी कुठं थांबलेलं दिसत नाही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ सकाळच आज वातावरण एकदम फ्रेश, शेतकऱ्यासाठी आनंदाचं वातावरण, कारण काल रात्री 8 वाजल्यापासून पाऊस चालू झालेला आहे इकडं काक्रंबावाडीमध्ये. आता सगळीकडेच पाऊस असणार आज, कारण वातावरण पण एकदम म्हणजे ढगाळ आहे आणि रिपरिप चालू आहे. काल रात्री 8 वाजल्यापासून चालू आहे पाऊस, रिपरिप चालू आहे आणि पिकासाठी इतकं उत्तम झालेलं आहे. इतकी ओढ पडलेली होती आज म्हणजे पिकाला की इतकं भारी झालेलं आहे. तुम्हाला सांगतो की आता म्हणजे एवढा आनंद पण झालेला आहे, कारण फवारणी केली आहे, खुरपणी केली आहे, खत टाकलेले आहेत आणि फुलोऱ्यामध्ये पीक असताना ओढ धरलेली होती त्याच्यामुळं. आणि इतकं जोमात आता पीक वाढणार आहे, कारण एकतर ओढ झालेली आहे, फवारणी वगैरे झालेली आहे. आणि आज सकाळीच बघा पीक एकदम कसं टवटवीत दिसत आहे. खूप म्हणजे छान टायमाला पाऊस झालेला आहे आणि आता पण चालू आहे रिपरिप. सकाळी आता 7 वाजलेले आहेत आणि आता पण पाऊस चालूला आहे. लगेच पिकावर लगेच कशी कांती आली आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे मागून पेरलेला उडीद थोडंसं राणीता आहे म्हणून मागून पेरलेला लगेच कसं दिसतंय बघा. तुमच्याकडे पण पाऊस चालू झालेला आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी आपण टाकलेलं कांद्याचं रोप कालच आणि आज रात्रभर पाऊस. या कंपनीचा आपण बे टाकलेला आहे, येलोरा ओनियन, येलोरा वंडर 101. आणि इतका मस्त मूर पाऊस झालेला आहे रात्रभर.
की सांगायची सोय नाही. याच्यासाठी इतकं उत्तम झालेलं आहे या कांद्याच्या रोपासाठी. कारण काल इथं स्प्रिंकलर जोडणार होतो आपण, परंतु जो अंदाज काल सांगितला जात होता आणि पंजाब डख पण हॉटेल भाग्यश्रीला आले होते काल आणि त्यांनी पण सांगितलं होतं की पाऊस नक्कीच पडणार आणि 100% मला ही गॅरंटी होती, कारण गुगलवर दाखवतच होतं पाऊस पडणार म्हणून आणि त्याच्यामुळे काल स्प्रिंकलर जोडलं नव्हतं आणि त्याचा फायदा पण झाला. ह्या कांद्याच्या रोपाला आता वाढ चांगलीच होणार, नंबर एकच. आणि आता मी चाललो आहे थोड्या वेळाने तुळजापूरला 9च्या दरम्यान आणि तुळजापूरला जाऊन युरिया घेऊन येणार आहे. आणि आपल्या तुरी ज्या आहेत तर त्या तुरीला, भुईमुंगाला आणि मका जे आहे तर त्याला आता आपण युरिया आज टाकणार आहोत. जर 3-4 पोती युरिया आणायचा आणि जर अजून पाऊस असा रिपरिप राहिला तर 1-2 पोरं कोण भेटतात का बघायचं आणि त्यांच्यामार्फत आपण युरिया टाकून घेणार आहोत. आज तुरीला पण युरिया टाकणार आहे आपण, म्हणजे काकरी गणीस. तर आजचा दिवस हा त्याच्यामध्ये आपला जाणार आहे, कारण ह्याच पावसाची आपण वाट बघत होतो आणि असा पाऊस चालू झाल्यानंतरच मी युरिया टाकणार होतो तुरीला. एक आपली खोडणी झालेली आहे, दुसरी खोडणी आता 6 तारखेला आहे तुरीच्या शेंड्याची. तर पहिली खोडणी झाल्यानंतर तुरीला खूप असे म्हणजे शेंडे निघालेले आहेत आणि आता युरिया टाकल्यानंतर त्याची वाढही होईल. त्याच्यामुळे आता थोड्या वेळाने तुळजापूरला जाऊन युरिया पण घेऊन येऊन आपण युरिया टाकणार आहोत सगळ्या शेतामध्ये. पण घरच्या घरी खायला येईल म्हणून हुलगा आणि मूग जे आहे तर 4 पट्टी लेकरांसाठी आपल्यासाठी घातलेले होते. तर आज हे खूप छान दिसत आहे. ह्याला खरं तर पाळी झालेली नाही. पलीकडे भुईमुंग आहे, भुईमुगाचं बी थोडंसं खराब होतं त्याच वेळेस आपण म्हणलं होतं म्हणून थोडा पातळ झाला आहे, पण छान आहे आणि मूग पण छान आहे आणि ह्याला काहीच खुरपणी नाही किंवा हे नाही तरीसुद्धा एकदम छान पद्धतीचा मूग पण आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्त गवत नाही. गवत जे आहे ते म्हणजे आपली खाण्याची तांदूळ कुंदराची भाजी जी आहे तर ही भाजी आहे, त्याच्यामध्ये हे आपण तसंच ठेवलेलं आहे कारण आपल्याला ते आवडते खायलासुद्धा. आणि ह्याची पण रेसिपी आपण करणार आहोत श्रावण महिन्यामध्ये. आणि हुलगा पण खूप छान आलेला आहे. मुगाला आता फुलं लागत आहेत, भुईमुग पण छान दिसतोय आणि पाऊस मस्त चालू आहे. अगदी काल रात्री 5 वाजल्यापासून म्हणजे दिवसमाळाला 5 वाजल्यापासून जो पाऊस चालू आहे तो रिपरिप बंदच नाही, कंटिन्यू एक सेकंदसुद्धा पाऊस बंद नाही, रिपरिप चालू आहे मस्तपैकी आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. आता कांद्याचं रोप जे आपण टाकलेलं आहे तर ते उगवायला पण सुरुवात झालेली आहे, पण पाऊस असल्यामुळं काय झालं की पाणी त्याच्यामध्ये साचलं असेल तर आता खुरपं घेऊन ते पाणी बाहेर काढावं लागणार आहे आपल्याला, कारण कांद्याच्या रोपामध्ये जर पाणी झालं तर मग ते रोपं जळतात, म्हणून आपण पाणी जर साचत असेल कुठं तर ते बाजूला काढूयात पहिलं.
सध्या तर पाणी कुठं थांबलेलं दिसत नाही, पण रेपरेप हे चालूच राहणार आहे. हे काय वापशाचं रान आहे, वापसा होईल पण सध्या कुठे पाणी साचलेलं दिसत नाही आपल्याला. हे जे आहे कडेने पाणी असं, परंतु ह्या साऱ्यामध्ये काही रोप नाही, त्याच्यामुळं सध्या काही एवढं टेन्शन नाही अजून. हे अशा पद्धतीनं कांद्याचं रोप उगवत आहे. आता ह्याला मोड आलेले आहेत, परंतु पाऊस खूप चालू झालाय. आता काय होतंय काय माहीत, पाऊस उघडला तर ठीक आहे. कांदा रोप फवारणीसाठी आणि इतर छोट्या छोट्या फवारणीसाठी हा बॅटरीवाला पंप आता विकत घेतला आहे. 3000 रुपयाला हा पंप बसला आपल्याला.